उपसर्ग म्हणजे काय? उपसर्ग म्हणजे एखाद्या शब्दाचा अर्थ वाढवण्यासाठी एखाद्या शब्दाचा अर्थ वाढवण्यासाठी मूळ शब्दासमोर म्हणजेच मूळ शब्दाच्या अगोदर जोडलेले अक्षर किंवा शब्दाच्या भागाला उपसर्ग असे म्हणतात. उदाहरणार्थ इथे दिलेले आहे, गैर हा उपसर्ग लावून तयार झालेले शब्द खाली दिलेले आहेत. इथे बघा, पहिला जो हा टेबल दिलेला आहे, हा जो बॉक्स दिलेला आहे पहिला, त्यात लिहिलेला आहे गैर आणि खाली शब्द आहे गैर हजर, गैरसोय, गैरसमज. इथे बघा, हजरच्या अगोदर गैर लावलं म्हणजे हजरचा अर्थ बदलला, हजरचा अर्थ वाढला. सोयीच्या अगोदर गैर लावलं म्हणजे याचा अर्थ बदलला, अर्थ वाढला. समजच्या अगोदर गैर वापरलं ते झालं गैरसमज, या समजचा अर्थ बदलला, त्याचा अर्थ वाढला. असं एखाद्या शब्दाचा अर्थ वाढवण्यासाठी मूळ शब्दासमोर म्हणजे मूळ शब्दाच्या अगोदर जोडलेल्या अक्षराला किंवा शब्दाच्या भागाला उपसर्ग म्हणतात.